टोमॅटोचे आरोग्यदायी असंख्य फायदे. टोमॅटोमुळे कॅन्सरसारख्या धोकादायक आजारापासून आपला बचाव होतो. मधुमेह, त्वचेशी संबंधित समस्या यापासून देखील सुटका मिळवण्यासाठी मदत होते. वजन कमी होण्यास मदत होते. टोमॅटो खाल्ल्यामुळे आपले वजन नियंत्रित होते. चरबी, शरीरातील चरबी जमा होत नाही. टोमॅटो खाल्ल्यामुळे आपली पचनसंस्था देखील मजबूत होते. मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी टोमॅटो हा खूप फायदेशीर ठरतो. रक्तातील शुगरची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. स्किनसाठी फायदेशीर. टोमॅटो आपल्या स्किनसाठी देखील खूप फायदेशीर आहे. चेहऱ्यावरील डाग, पिंपल कमी होण्यास मदत होते. सनबर्न झालं असेल तर तुम्ही टोमॅटो आवर्जून खा. टॅनिंग कमी करण्यासाठी टोमॅटो फायदेशीर ठरतो. टोमॅटोचा वापर चेहऱ्यावरील क्लिन्झर म्हणून देखील केला जातो. टोमॅटोमुळे आपली स्किन चमकदार होण्यास मदत होते. कॅन्सरचा धोका कमी होतो. टोमॅटो खाल्ल्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो.